One masala mix.
आणि यानंतर आपण पुन्हा एकदा जाऊयात अंतरवाली सराटीत, पाहूया मनोज जरांगे काय बोलतायत.
तुमचं म्हणणं काय मला नाही माहित, पण एक गावचा मानलेला पुत्र म्हणून का होईना एक सांगणं माझा कर्तव्य तुम्हाला म्हणून सांगतो. जिथपर्यंत ओबीसी बांधवांना ऐकायला येते तिथपर्यंत ऐका, आंतरवालीतले आणि मराठ्यांना सुद्धा आणि सगळ्या जाती धर्मांच्या. तुम्ही अवश्य विरोध करा, मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून तुम्ही अवश्य विरोध करा. मराठ्यांकडून तुम्हाला कसलाही विरोध होणार नाही, शब्द काढला जाणार नाही, आंतरवाली सुद्धा आणि आंतरवालीच्या बाहेर सुद्धा. फक्त जे सत्य आहे ते स्वीकारा. सांगतोय, ऐकायचं तर ऐका, पटलं तर पटून घ्या, नसेल पटायचं तर नका पटून घ्या. ओबीसीला आरक्षण एकोणीसशे सदुसष्टला दिलं, म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर. हे फक्त मी आंतरवाली आणि परिसरातल्या शिवभावांसाठी सांगतो, ऐका नाही तर नका ऐकू, सांगणं माझं कर्तव्य. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर ओबीसीला आरक्षण मिळालं एकोणीसशे सदुसष्टला, राहिलेल्या ओबीसींना मिळालं एकोणीसशे नव्वदला. हे झालं तुमचं. आता सांगतो आमचं. अठराशे चौऱ्याऐंशी म्हणजे दीडशे वर्षापूर्वी मराठ्यांचं ओबीसी आरक्षण. तुम्ही आधी का आम्ही आधी? तुम्ही आधी आरक्षणात नसून तुम्हाला आमच्या नंतर दिलं गेलं तरी आम्ही विरोध केला नाही. ओबीसीला का आरक्षण नाही म्हणून. उदाहरणार्थ या गावात पाच एकर जमीन आहे, ती आमची मराठा बांधवाची, पण तुम्ही काय म्हणाला, ती आमची, तुला नाही देत. याला इकत भांडण घेतलं म्हणतात का नाही म्हणत? तुमची तुम्हाला राहू द्या, तुमच्या जमिनीला आम्ही हात लावित नाही, पण तुम्ही आमची जमीन खाता.